आंबा विकितो रस गाळितो, लोकांच्या राधाबाई झिम्मा खेळितो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून, सर सर
Happy birthday to you, happy birthday dear Sankhya, happy birthday to you. आमच्याकडे गणपतीच्या तिसऱ्या दिवशी सगळ्या घरातले बहिणी एकत्र येऊन भेटतात आणि ही एक मजा की सगळे एकत्र भेटतात आणि मजा वगैरे करतात. कारण काय कोण कधी येत कोण कधी नाही, मग त्या फिक्स नसल्यापेक्षा सगळ्यांनी एकच दिवस ठरवलेला आहे, त्या दिवशी भेटतात. तो माग कालचा दिवस होतो गणपतीचा दुसरा दिवस, पण जरा काल कोणा घेऊन भेटाक नाही, त्यामुळे आज त्यांच्यानी सगळ्यांनी एकमेकांका फोन करून सांगितले की आज भेटूया म्हणा. तर आज गणपतीचा दुसरा दिवस हा आणि बहिणीचो बर्थडे पण हा, तो पण साजरो करतले. आणि बहिणीचो भाव पण येऊचो हा बँगलोरमधना, तो पण आता ये दोन तीन वाजता, मग त्यानंतर बर्थडे साजरो करूचो. आता आता आम्ही जातलो कुडात केक आणू. हीच ती बहीण जिचो दोन दिवसापूर्वी बर्थडे होतो, जी आता भांडी घासता, ती आता उद्या चालली आहे. तिने आमची तीन दिवस मस्त पेटपूजा करून दिलेली आहे, पोळे बिळे खाऊन. त्याच्या हातचे पोळे हॉटेलात पण गावना मुश्किल हा, त्याच्या हाताक चव म्हणजे एक नंबरच चव हा.
दया, कुछ ना कुछ तो गड़बड़ जरूर है.
तीन दिवस आम्ही मस्त की पोळे बिळे रमटावलं. आता उद्या आता चालला आणि आज सगळे बहिणी एकत्र येतले, त्या निमित्तानं बर्थडे पण करतला. पण अमोल इल्यानंतर करतला मा, मग अमोल तीन चार वाजता येतलो. आता मी जातोय कुडाळात, अं, बहिणीच्या बर्थडेचं जरा केक पण आणूचा आणि आता जरा जाऊ काम का ह्याच्यामध्ये एम एस सी बीमध्ये आमच्या घराची बिला भरपूर इली आहेत, मामाचा पण आणि आमचा पण. घरात कोण राहणार नाही, पण मेल्याने आता चार महिन्याची बिला आमची काढल्याने अडीच ते तीन हजार रुपये, म्हणजे दिवस महिन्याचा बिल साडेपाचशे सहाशे रुपये बिल आहे. निदान तर दीडशे दोनशे रुपये येऊ गया. माझा तर पहिल्याच महिन्यात तीन महिन्यापूर्वी जे आठशे इला त्यापासून मी भरूचाच बंद केलंय.
गणपती भाऊ के.
खरी मजा ह्यांचीच हा, गावागावात आपल्या मित्रांबरोबर फिरतात, आपल्या गर्लफ्रेंडच्या घराकडे जाऊक जाऊक, आणि आम्ही हय असेच मेलो गणपती. गपचूप बापरे घराकडे बसलो, जेवलो, झोपलो, घराकडे बसलो, जेवलो, झोपलो.
कुछ भी, कुछ भी.
केकची ऑर्डर देऊन झाली आहे. संध्याकाळी साडेपाच पर्यंत केक भेटतात. अं, आम्ही पायनॅपल केकची ऑर्डर दिली आहे. बहिणीक तो आवडता असा वाटता, भावा सांगत होतो, मी काय विचारूक नाही त्याका, पण संध्याकाळपर्यंत भेटत तो केक. आता इलो आम्ही कुडाच्या फेमस ॲम्सन्स दुकानात. ह्या आमच्या भावाचा लाडक्या दुकाना दुसऱ्या तो हयसर अं, कायमस्वरूपी आठवड्यातनं दोन तीन वेळा तर येतच असता. टी शर्ट याक घेता आणि नंतर मग शंभर टी शर्ट हे येऊन बदली करत असता की माका ह्या होणार आणि ता होणार नाही करून. तुमका तो भाव पण दाखवते घराकडे गेल्यावर. थंयसर आता आम्ही इलो ह्या ॲम्सन्स दुकानात. भावाक जरा टी शर्ट याक होया होता यूज अँड थ्रोवाला, शंभराक गावता का बघतोय म्हणता. टी शर्ट एकशे पासष्ट रुपयाचा घेऊन चाललो. आमचा भाव एक येता अडे टी शर्ट बदलू साग सिद्धू ना एक टी शर्ट घेतलो आणि त्या टी शर्ट बदलू पन्नास साठ वेळा येतलो.
ए, काहीतरी मोद मोद मोदक बिदक काहीतरी खा ना. एकामेकाक भरवा तरी भरवा.
मला बायले होत.
हो, बरोबर खाता खा खा या. हा. असतो लोक इथं, असतो लोक इथं.
तुम्ही पानाकडे उकलला त्यांचे.
माका नाही माहिती ना. ह्यो आमचो भाव दरवर्षी असोच जोक बसता आणि असोच लेट उठता. दरवर्षी लेट उठता ह्यो दरवर्षीचा. गाडी लोड करूक वेळ लागता त्याका. आणि आमच्या आता बहिणी इले, हे बघा, हे बारके जोक बसलेत.
हे आहे सगळे इलेले असत.
आमच्या आता बहिणी इले आहेत सगळे, अजून येवचे बाकी पण हत.
व्हिडिओ करता आता तो, व्हिडिओ करता आता.
अजून बहिणी आमच्या बाकी आहेत. हे बघा, हे आमची आमची मोठी बहीण इली आहेत, दोन बहिणींची एक बहीण आमची. अजून अजून ह्याच्या होताच सांगतोय, अजून ह्याच्यापेक्षा एक मोठी बहीण येऊची आहे, ती तीन बहिणींची हा. आमचा दिपला ता ता अजून येऊक नाही हा. आम्ही आता चाललोय आमच्या भावाला आणायला. तो आता बसमध्ये असा. आमका सांगले पोस्टाकडे भेट म्हणान कुडाळच्या. तर आता तो आमका भेटात, तोपर्यंत आम्ही बाकीची कामं करून घेतो, केक वगैरे आणूचो वगैरे. आमचे भाऊ आले आणि लगेच फोटोशूट चालू केलाय भावाने. बँगलोरवरून माणूस आलाय फोटो काढायला. बघा आमची बहीण बर्थडे साठी काष्टी साडी नेसली हा. त्याका जरा फोटो फोटो होय होते म्हणा. आणि आमचं बघा बँगलोर मधना भाव इलो फोटो काढू बिचारो. त्याका हेकाच आम्ही घेऊक म्हणान गेलो, पण थोडं लेट झालो.
बरोबर मा बरा नाही का तुका?
आयलो हे धर
भाव भाव त्याका डायरेक्शन सांगता कसा उभ्या राहू काय कर, आणि तशी बहीण माझी व्हिडिओ काढता. सॉरी बहीण नाही, आता भावाक भावाकच होय फोटो व्हिडिओ.
अंगेक पोटी पळय, अंगेक पोटी पळय. नॉर्मल अशी एक पोटी फिर ना, मागीर अशी घे, कळ्ळें? अंग पोटो सवय का?
आणि शेवळा घसारलंच तर मुळ मुर्द उडावतो, एवढा लक्षात ठेव.
राम राम. रेडी रेडी गो. अगो तुझ्या हातान कदा धरलं का? तू अशी अशी कर नाही, अशी अशी कर.
मेला झेल माणसारखे सांगतं का?
नाही रे, लेडीज करतात. रेडी.
आता फास्ट इलस.
हे शमुडी
बसान फोटो काढतो थांबते उठ उठ.
माझे बहिणी जे येवचे होते ते हे बघा इलेत, बहिणीसोबत भावाजी येवजी पण इलेत. एक मोठी बहीण येवची हा, ती बाकी हा. आणि आमची भाची आता रडता, कालचा पोर आज विसरला माका. के केक केक इतळच चढलो हा, त्यामुळे आता कापूचो लागता, कारण अजून मंडळी बाकी आहेत पण येऊक नाही आहेत.
वासू ये वासू गो वासू
दीपला आमचा खैरावला समाज ना अजून.
असा नाही बोल.
हे बघा या एका गणपतीतल्या घरातली एवढी मंडळी, अजून भरपूर जे येऊक नाही आहेत बरीचशी.
ए कीर्ती बाजू
गो शिल्प्या माका तूच व्हायरल करू शकत. <laughs>
नको असं नाही.
आणि काळोखात काय मर्डर करत.
हा रेडी लाव. Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sankhya, happy birthday to you. मामी बघ,
कट कर नाही, कट कर ना.
हे बाजूक राव, ते बाजूक राव, थोडे कंटेंट हा. झील बोलला ना, झील नाराज करता.
झील झिलान तोंड पाडून बसलो अजी.
का नाही रे?
झील झील गो गो छोटा भीमा विसरला तर बरा.
मेले एल ई डी लागतली भुतुरा, एल ई डी लागतली, भुतूर गेला.
आंबारी रस गळतो गोपांच्या राधाबाई झिम्मा खेळितो झिम पोरी झिम कपाळाचा झिम झिम पोरी आल्या उठून सर सर गोविंदा येतो माझ्या गणे गुलाब फेकितो या या फुला आम्ही दोघी बहिणी लाडक्या लाड सांगू बापाला मोती लावू कपाला दोन तीन बैलांची लागली जोडी लागली माझे माहेर पंढरपुरी पंढरपुरी पंढरपूरच्या काय बाई साऱ्या काय बाई साऱ्या पंढरपूरच्या बांगड्या साऱ्या हो बांगड्या साऱ्या आम्ही दोघी मैत्रिणी एकमत करू चहा पिण्याची बंद करू काडेपेटी मैत्री पदरावर फोटो काढू पदरावर काडेपेटी काडेपेटी पेटी माझी मैत्रीण भेटेना काळीपेटी काळीपेटी पेटी माझी मैत्रीण भेटली माळ्यावर सून पडली किशी चिकाराच्या नवऱ्याची झाली मिशी.
हा
चिकारांच्या जाळव्यांची झाली मिशी.
ना बरे ह्याच्यात मस्त येतात मेला. माझा कॅमेरा बरोबर नाही रे. माझा सतरा हजाराचा फोन चुलीत घालू बाय बाय नाही.
फुलेश्वराच्या देवळात बाई वेंचित होत्या कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या ग. फुलेश्वराच्या देवळात बाई वेंचित होत्या कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या.
गरबा खेळायचा गरबा.
तिकडून आले पती देव आले पती देव चल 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 पती
आता फुगडे घाला, फुगडे फुगडे घे.
पडली पडली भरली
फुगडे घाला. घे ती जळली मिशी काय तो नवऱ्याची काय आता काहीतरी म्हणा. शिल्प्याक बोलाय, शिल्पा ताई ये.
आणखी येऊ टमाटर वाढलं.
ढोलक्या व्हाया हात ढोलक्या.
सारी फुल्या चटकतानी वहिनी दिवा लाव गो, वहिनी दिवा लाव गो.
फुल्या चटक चांगली वहिनी दिवा लाव ग, वहिनी दिवा लाव ग.
आली पाहुणे चारा ननका देव गो, ननका देव गो.
माम्या फोकस, माम्या माझ्या फोकस.
हसता बघ कसा नीतू, नीतू ओय. हसता बघ कसा.
अनन आली पाहुणे चरा अनन का देव गो, अनन का देव गो.
तुझो हा काय?
पाहुणे चार अनान काय देव ग, अनान काय देव ग.
परती परती सात परती नंदे जोगते नायक, नंदे जोगते नायक.
परतीवर परती सात परती नंदे जोगते नायक, नंदे जोगते नायक.
सारी फुली चटकतानी वहिनी दिवा लाव गो.
मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग.
काळेश्वराच्या देवळात बाई मी वंचित होत्या कळ्या ग, वंचित होत्या कळ्या ग.
काळेश्वराच्या देवळात बाई मी वंचित होत्या कळ्या ग, वंचित होत्या कळ्या ग.
आली सासूबाई चल सुने घरा ग, चल सुने घरा ग.
ढोलके नाही.
फुले ना पडली बरे ना मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग. वंचित होत्या
व्हिडिओ घेतो.
गणेश्वराच्या देवळात बाई मी वेंचीत होत्या कळ्या ग, वेंचीत होत्या कळ्या ग.
आले मामांजी चल चल
बहिणीले त्या निमित्ताने निदान फुगडे तरी घालतात, कारण एवढी माणसं परत येऊची नाही. आता सगळ्यांचे लग्न झाले त्यामुळे घर आता सुना सुना झालेला, सगळे एकत्र येलेत बहिणी.
कळी फुले ना
उले ना की आई, उले ना की आई, उले ना का.
मी नाही.
आमचे आता भावाजे भडाकलेत, आता थोड्या वेळान खेळाक जातले स्वतः. आंबा पेकीचो रस गळतो, त्यांका आधीच लेट झालो हा.